एकदम छान असे आपले डोसे तयार झालेले आहेत खाण्यासाठी, पाहू शकता तुम्ही. नमस्कार, बघा आपल्याला आज डोसा करायचा आहे. तर डोशासाठी मी ही 1.5 वाटी तांदूळ घेतलेले आहेत आणि अर्धी वाटी उडदाची डाळ घेतलेली बघा. तर तुम्ही असं मोजून घ्यायचं, जर 2 वाट्या जर तांदूळ घेतले ना तर अर्धी वाटी तुम्हाला उडदाची डाळ घ्यायची आहे. तर आपल्याला असे मस्त एकदम छान डोसे करायचे, त्यासाठी आता हे तांदूळ रेशनचे तांदूळ आहेत बघा, हे तर डोसे छान होतात एकदम मस्त, खायला पण टेस्टी लागतात. तर ही डाळ पण आपल्याला याच्यामध्येच घालून घ्यायची. अर्धा चमचा मेथी दाणे येतं, हे पण आपल्याला याच्यामध्येच टाकायचे आणि पाणी ओतायचं आणि मस्त 2-3 पाण्याने याला आपल्याला धुवून घ्यायचं. तर बघा हे मी 2-3 पाण्याने स्वच्छ धुवून घेतलेले इथं आणि याच्यामध्ये आपल्याला आता पाणी ओतायचं. आता याला भिजायला असं एवढं पाणी टाकायचं आणि आपल्याला हे 5 ते 6 तासासाठी भिजायला ठेवून द्यायचं आहे. 6 तासानंतर 5 तासानंतर तुम्ही वाटलं तरी पण चालतंय, किंवा तुमच्याकडे वेळ नसेल तर तुम्ही सकाळी भिजू घालू शकता आणि संध्याकाळी पण वाटलं तरी चालतं. तर आपण आता हे भिजायला ठेवून देऊ 6 तासापर्यंत. तर बघा याला 5 ते 6 तास पूर्ण आपण भिजून घेतलेलं आहे आणि पूर्ण तांदूळ आपले भिजलेले आहेत. तर याला 5 तास जरी भिजवलं ना तरी पण चालतं, पण मी याला 6 तास भिजून दिले. तर 6 तासाच्या जास्त जरी भिजवलं ना, तुम्हाला वेळ नसेल बघायला तरी पण चालतं, 7-8 तास भिजवलं तरी पण चालतं, पण 5 तासापर्यंत याला भिजावं लागतं, 5 ते 6 तासापर्यंत. तर बघा असे छान भिजलेले आहेत आणि त्यासाठी मी इकडे पोहे घेतलेले आहेत, म्हणजे असे चिमूटभर पोहे टाकलेले आहेत बघा, असे चिमूटभर पोहे टाकलेले आहेत. तर आपल्याला हे काय अगोदर भिजू घालायची गरज नाही आहे, त्याच्यामुळे आत्ता भिजू घालायची त्याला वाटायच्या अगोदर. तर त्याच्यामध्ये आता आपल्याला थोडंसं पाणी ओतायचं आणि धुवून काढायचे आहे. तर याला धुवून घेतलं आहे मी आणि आपल्याला फक्त हे थोडंसं 2 घाणे वाटूस तर याला भिजून द्यायचं. तर आपण आता हे लगेच वाटायला घेऊ. तर आपल्याला आता मिक्सरच्या भांड्यामध्ये वाटायला घेऊन टाकायचं आणि वाटायला आपल्याला हेच तांदळाचं पाणी वापरायचं, दुसरं पाणी नाही घ्यायचं. हेच पाण्यामध्ये आपल्याला वाटून घ्यायचं. हे बघा असं जेवढं तुमच्या भांड्यामध्ये बसेल तेवढं आपल्याला वाटायला घ्यायचं आणि हेच पाणी असं टाकायचं आपल्याला. हे बघा असं पाणी टाकायचं याच्यामध्ये. तर आपण आता मस्त बारीक पेस्ट करून घेऊ याची. तर बघा अशी अशी पेस्ट करून घेतलेली आहे मी, बारीक पेस्ट करून घ्यायची आपल्याला फक्त. बघा अशा प्रकारे पेस्ट केलेली. तर अशा प्रकारे मी सर्व पेस्ट करून घेते. तर आपण आता ही याच्यामध्ये टाकून देऊ.
तर आपला आता शेवटचा घाणा राहिला आहे, त्याच्यामध्ये आपण हे पोहे टाकून घेऊ. पोह्याला काही जास्त वेळ भिजवायची गरज नसते, कारण का लगेचच पोहे भिजतात आणि लगेच वाटायला घेतले ना तरी पण चालतं. तर आता भिजवून घेऊ. हे बघा आता आपलं सर्व वाटून झालेलं आहे. मस्त बारीक पेस्ट करून घेतलेली आहे आपण. चवीनुसार आपल्याला लगेच मीठ घालायचं याच्यामध्ये, कारण का आता चवीनुसार मीठ टाकलं आहे ना आपल्याला हे चांगलं 2-3 मिनटं जवळजवळ आपल्याला असं हलवून घ्यायचं. हे बघा असं 2-3 मिनटं चांगलं हलवायचं, गरा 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 हलवायचं याला. तर बघा याला आपण आता जवळजवळ 2-3 मिनटं असं हलवून घेतलेलं आहे आणि आता आपल्याला ठेवून द्यायचं आहे. हे बघा घट्ट पातळ हे असं आपलं डोसे करायचे, त्याच्यामुळं आता याची इडली पण होती. हे असे धरायचं, जास्त घट्ट नको आणि जास्त पातळ पण नको, अशा साईजचं आपल्याला पीठ ठेवायचं. तर बघा हलवल्यानंतर हे बघा असे स्पॉट स्पॉट येतात पिठामध्ये, बघा असे बुरबुड्यासारखे, म्हणजे आपलं पीठ पूर्ण तयार झालं हलवून. आता याला आपल्याला जवळजवळ 13-14 तास आपल्याला चांगलं झाकून गरमीमध्ये ठेवून द्यायचं एका कोपऱ्यामध्ये. आता डायरेक्ट 14 तासानंतरच आपल्याला याला बघायचं आहे. तर आपण आता पीठ बघूया. हे बघा किती मस्त फुगलंय असं. याला जवळजवळ आपण 14 ते 15 तास असंच ठेवलं होतं, त्याच्याकडे बघितलंच नाही. हे बघा असं, कारण का एक वाटीभर तांदूळ घेतले होते ना, पातेलं खूप मोठं आहे. असं थोडंसं आपल्याला हलवून घ्यायचं. आता तुम्ही या पिठाची इडलीसुद्धा टाकू शकता, इतकी फुसफुशीत इडली होईल बघा एकदम मस्त. तर आपण आता याचे डोसे बनवणार आहे. तर डोश्यासाठी तुम्हाला जर हे पीठ थोडंसं घट्ट वाटलं तर याच्यात तुम्ही पाणी घालू शकता. तर आपण आता तवा ठेवू वरती. हे आता तवा ठेवलेला आहे आपण बघा. मी लोखंडाच्या तव्यावरच करणार आहे, कारण का लोखंडाच्या तव्यावर आहे ना खायला एकदम टेस्टी लागतात बघा डोसे. तसे पॅनवर एवढी चव देत नाही डोश्यांची, पण तव्यावर खूप छान होतात बघा. त्याच्यामुळे मी लोखंडी तव्यावर करणार आहे. तर असं तव्याला आपल्याला थोडंसं आधी तेल लावून घ्यायचं. असं तेल लावलं ना म्हणजे चिकटत नाही. आणि तसं पण लोखंडी तवा आहे ना पहिल्यांदा जर टाकलं ना थोडंसं चिकटू शकतं याला. तर बघा असं तेल लावून घेतलेलं आहे आपण. आता याच्यात थोडंसं आपल्याला हे वाटतंय तर आपण थोडंसं एक धारभर पाणी टाकू आपण आणि मस्त असं मिक्स करून घ्यायचं, कारण का आपल्याला डोसे करायचे, डोशाला थोडंसं पातळ असलं पीठ तरी चालतं. आता तुम्हाला पाहिजे तसे तुम्ही डोसे टाकू शकता, जाड पातळ. आता आपण टाकून घेऊ.
असे मस्त द्यायचे घालून. याला आपल्याला आता चांगलं मस्त होऊन द्यायचं. तर याला आपल्याला असं थोडंसं कडाने तेल सोडून घ्यायचं, म्हणजे लवकर उलटते बघा. असे कडाने तेल सोडायचं बघा असे. थोडंसं याच्यावर पण तुम्हाला टाकायचं असलं तर याच्यावर पण तुम्ही थोडंसं तेल टाकू शकता. तर याला बारीक गॅसवर आपण थोडा वेळ होऊन घेऊ. असं आपला आतून असं लालसर झालाय मस्त एकदम. तर याला पण उलटवतो. असं काढायचं मस्त. पण टेस्ट तर बघताना तुम्ही, कारण का पॅनवर आहे ना, पॅनवर एवढा वेळ नाही लागत. पॅनवर लगेच उलते पालते होतात पटापटा, चिकटत नाही पॅनला ना. तसं लोखंडी तव्यावर आहे ना असं थोडंसं चिकटतं. बघा असं मस्त झाला, झालं की नाही एकदम छान बघा, झालं की नाही एकदम छान. अशाच प्रकारे आपल्याला सर्व डोसे बनवायचे. तर परत आपल्याला असं तेल लावून घ्यायचं. असं मस्त तेल लावलं ना एकदा, आता छान उलटतील बघा. परत आपण टाकून घेऊ. असं एकदा टाकलं का असं गरा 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 भिंगवायचं. तर याला पण आपल्याला असं कडेने मस्त तेल सोडायचं थोडंसं, असं कडेने थोडं थोडं तेल सोडायचं, म्हणजे डोसा लगेच उलटतो. हे बघा आता याला बारीक गॅसवर थोडंसं होऊन द्यायचं आपल्याला. तर बघा असं मस्त लाल जरद झालेलं आहे. तर याला पण आपण आता उलटून घेऊ. असं उलटण्यासाठी असं उलटणं वाकं पाहिजे एकदम असं बघा, असं वाकं म्हणजे लगेच असं उलटलं जातं.
पण चटणी बरोबर आहे ना, एकच नंबर डोसे लागतात बघा. हे चटणी बरोबर इतके छान लागतात. तर आपण याची चटणी पण केलेली आहे, ती पण बघा आणि हे डोसे पण बघा, एकदम छान असे आपले डोसे तयार झालेले आहेत खाण्यासाठी. पाहू शकता तुम्ही. हे पहा, आवडले असेल तर नक्की सांगा, सबस्क्राईब पण करा, एकदा नक्की करून बघा. धन्यवाद. नमस्कार. बघा आपल्याला चटणी करायची आहे ओल्या नारळाची. त्यासाठी मी अर्धा नारळ फोडून घेतलेला आहे. बघा इकडे अर्धा नारळ आहे, हा फोडून घेतला आहे, अर्धा चटणीला आणि अर्धा तसाच ठेवला आहे. तर 4-5 कढीपत्त्याची पानं, 4-5 लसणाच्या पाकळ्या, 4-5 हिरव्या मिरच्या आणि हे भाजलेले डाळी हरभऱ्याची आणि इकडे थोडीशी कोथिंबीर घेतलेली आहे. तर बघा आपल्याला चटणी कशी करायची बघूया पुढे आपण. तर आपल्याला आता हे वाटून घ्यायचं याच्यामध्ये. तर सर्वात अगोदर आपल्याला असा नारळ टाकायचा, हा नारळ टाकायचा, लसूण, हिरव्या मिरच्या पण टाकायच्या आपल्याला याच्यामध्ये. हा कढीपत्ता पण 4-5 पानं आपल्याला याच्यामध्येच टाकायचा. हे डाळे हे पण आपल्याला याच्यामध्ये टाकायचे. आता याच्यामध्ये अर्धा चमचा जिरे टाकायचे आपल्याला आणि ही कोथिंबीर आणि थोडंसं लिंबू पिळून घ्यायचं याच्यावर आपल्याला, असं एकदम थोडंसं. बघा नवीन लिंबू आहे रस नाही त्याच्यावर, थोडंसं टाकीते मी, नसलं तरी पण चालतं, पण थोडंसं टाकलं आहे मी याच्यावर. चवीनुसार आपण थोडंसं मीठ घालू याच्यामध्ये, अगदी थोडंसं मीठ टाकायचं, जास्त नाही टाकायचं. आता याला बारीक आपण मिक्सरवर वाटून घेऊ. तर याच्यामध्ये आपल्याला थोडंसं पाणी टाकायचं आणि बारीक भिंगून घ्यायचं आहे. तर बघा अशा प्रकारे मी पाणी घालून याला बारीक केलेलं आहे. बघा असं अशा पद्धतीने वाटून घ्यायचं मिक्सरमध्ये. तर आपल्याला आता याला तडका द्यायचा आहे मस्त. तर आता आपण कढई ठेवलेली आहे वरती, त्याच्यामध्ये तेल घालू. आपल्याला 2 पळ्या तेल घालायचं याच्यामध्ये. अर्धा चमचा मोहरी घालायची. मोहरीला चांगला तडतड करून द्यायचं आहे आपल्याला. आता मी असं कढईमध्ये तडका देते, तुम्ही पळीमध्ये घेऊन पण तडका देऊ शकता याला. कढईत दिला तरी चालतो. खायला तर एवढी चविष्ट लागते ना, डोसा इडली बरोबर पण खातात बघा ही चटणी. तर मोहरी आपली तडतड करायला लागलेली आहे.
तर मोहरी तडतडली आहे, आपण कढीपत्ता घालू याच्यामध्ये. हे बघा, असा तडतड करून द्यायचा कढीपत्ता. आणि आपण हे वाटून घेतलेलं आहे ना, तर हे टाकून द्यायचं याच्यामध्ये. याला काय आपल्याला शिजून द्यायचं नाही, काही नाही, हलवायचं आणि लगेच गॅस बंद करायचा आपल्याला. हे पहा, असा मस्त एकदम तडका बसलेला आहे आणि आपल्याला लगेचच गॅस बंद करायचा, याला काही शिजून द्यायचं नाही किंवा काही नाही. ही आपली ओल्या नारळाची चटणी. तर बघा, आपण लगेचच गॅस बंद केला, याला थोडं पण शिजून द्यायचं नाही आपल्याला. तर आपली चटणी आता इडली डोशाबरोबर खाण्यासाठी तयार झालेली आहे. बघा कशी वाटली नक्की सांगा, करून पण बघा, सबस्क्राईब पण करा. धन्यवाद.